नमस्कार मित्रांनो, माझा Ladka bhau yojana अंतर्गत ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. तर ऑनलाईन फॉर्म कोण कोण भरू शकतो, त्याचे निकष काय आहेत ते पुढीलप्रमाणे. पात्रता काय, कागदपत्र कोणती, योजनेचा कालावधी काय, कोणत्या कोणत्या कंपनी, वेबसाईट कोणती आहे, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर बघूया. माझा Ladka bhau yojana याचं ओरिजिनल नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, परंतु आता सर्व लोकांनी त्याला नाव दिलं आहे माझा Ladka bhau yojana. तर बघूया पात्रता काय आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतो. उमेदवाराची वय 18 ते 35 वर्ष असावे. उमेदवार कमीत कमी 12वी पास झालेला असावा. उमेदवाराने ITI किंवा पदविका केलेली असावी. पदवीधर किंवा पदव्युत्तर हे सर्व फॉर्म भरू शकतात किंवा हे सर्व पात्र आहे. आता कागदपत्रे कोणती? पहिले तर रहिवासी दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. त्याच्यानंतर आधार कार्ड, बँक पासबुक. बँक पासबुकला आपला मोबाईल नंबर लिंक असायला पाहिजे, आधार कार्ड लिंक असायला पाहिजे. योजनेचा कालावधी काय असणार? कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने आहे. टीप काय दिलेली आहे? कार्य प्रशिक्षणाच्या कालावधीत विद्यावेतन शासनामार्फत दिले जाईल. म्हणजेच आपण 6 महिने जो प्रशिक्षण घेणार आहोत त्याचं विद्यावेतन आहे ते शासनामार्फत दिले जाईल. कोणतीही कंपनी हे विद्यावेतन देणार नाही. आता कोणती कंपनी आपण निवडू शकतो तर बघूया. कंपनी महाराष्ट्रात कार्यरत असावी. दुसरा आहे, कंपनीने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. कंपनीला किमान 3 वर्ष झालेले असावेत, म्हणजे कंपनी 3 वर्ष पूर्वीची असावी. कंपनी ही EPF, ESIC, GST, certificate of incorporation, DPIT व उद्योग आधार नोंदणीकृत असावी. तर ह्या सर्व कंपन्यामध्ये आपण नोंदणी करू शकतो. तर मित्रांनो बघूया आपण कोणत्या वेबसाईट किंवा संकेतस्थळावर आपण याचा अप्लाय करू शकतो किंवा नोंदणी करू शकतो. तर बघा, rojgar.mahaswayam.government.in या संकेतस्थळावर जाऊन आपण फॉर्म भरू शकतो किंवा अप्लाय करू शकतो. ही लिंक मी मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ओपन करू शकता.
तर मित्रांनो, हा याचा फॉर्म कसा भरायचा याचं संपूर्ण माहिती मी देणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील माहिती तुम्हाला लवकरच मी देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.